जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा यवतहून वरवंडच्या दिशेनं निघाला असताना केडगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली. घुंगरांचा छनछनाट, टाळ मृदुंगाचा नाद, लावणी आणि भक्तिगीतांचा मिलाप अशा भक्तिमय वातावरणामध्ये वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अवीट नमुना अनुभवायला मिळाला. पालखी सोहळा चालत चालत लावणी नृत्यातनं वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून केली जात आहे. अंबिका सांस्कृतिक कला केंद्र गेली 31 वर्ष अनेक वर्षापासून वारकऱ्यांचा विरंगुळा व्हावा यासाठी कला केंद्रातील नर्तिका नृत्य सादर करत असतात आणि हीच परंपरा आजही ते जपतायत. अशाच पद्धतीनं वारकऱ्यांचे मनोरंजन आजही केलं आहे. त्यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखी आज यवतचा मुक्काम आटपून वरवंडच्या दिशेने आज रवाना झालेली आहे. यामध्ये मी आता आहे चौफुला या ठिकाणी न्यू अंबिका कला केंद्रामध्ये. न्यू अंबिका कला केंद्रामध्ये नृत्यांगना या वारकऱ्यांना एक भक्तिमय गीताचा या ठिकाणी मिलाप या ठिकाणी केला जातो. आणि आपल्यासोबत येथील जे न्यू अंबिका कला केंद्राचे संचालक आहेत, काय सांगाल वारकऱ्यांना या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही सेवा केली जाते या ठिकाणी?
सेवा म्हणजे कसं, यवतवरनं पालखी निघाल्यानंतर एक 8 किलोमीटरचं अंतर आहे कला केंद्राचे आणि 8 किलोमीटर चालत आल्यानंतर वारकरी लोकांना लावणी आणि भक्तिगीताचा कार्यक्रम आम्ही सादर करतो. 10,000 लोकांना जेवणाचा कार्यक्रम सादर करतो. गेल्या 32 वर्षापासून ही सेवा करतोय आम्ही आणि पंढरपूरला आमच्या कलावंतांना आम्हाला या गर्दीमध्ये जायला मिळत नाही. या वारकरीच्याच याच्यामध्ये आम्हाला त्यांचं एक दर्शन होतं विठ्ठलाचं आणि आम्हाला आनंद मिळतो.
नक्कीच आपल्यासोबत ज्या नृत्यांगना आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, वारकऱ्यांची कशी सेवा केली?
वारकऱ्यांचं मनोरंजन करून आम्ही सेवा केली. जे काही आम्ही स्टेज करतो, जे आमचे थिएटर मालक आहे डॉक्टर अशोक जाधव, जयश्री अक्का जाधव, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही स्टेज करतो. त्या पैशातून आम्ही 10 ते 15 हजार लोक वारकऱ्यांसाठी जेवण देतो. त्या जेवण देऊन त्यांचे मनोरंजन करतो. मनोरंजनामध्ये आम्ही अभंग आणि लावण्यांचं जी जुगलबंदी असते ती त्यांना दाखवतो. त्या मनोरंजनातून त्यांचा थकवा दूर होतो.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी वारकरी येतात आणि तुम्ही वारकऱ्यांची सेवा कशी करता?
वारकऱ्यांची सेवा सकाळी त्यांना जेवण देतो आणि त्यांचा थकवा दूर होण्यासाठी त्यांचं मनोरंजन करतो. जे काय होईल आमच्याने, जे घडल, जे त्यांचे थकवा दूर होण्यासाठी, त्यांच्या मनोरंजनासाठी आमच्याने जे होईल ते आम्ही सर्व कलाकार मिळून करतो आणि त्यांची तेवढे थकवा दूर झाला तेच आम्ही आम्हाला असं समजतो की आम्ही धन्य झालो.
एखादा अभंग म्हणून दाखवा.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिली तेने मुक्तिचारी साधी येला, देवाची या द्वारी उभा क्षण भरी, देवाची या द्वारी उभा क्षण भरी.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं, ज्या नृत्यांगना आहे त्यांनी या ठिकाणी जे वारकऱ्यांची सेवा केलेली आहे, त्यांनी पाहायला मिळतंय.
NTV news Marathi, Daund, जिल्हा पुणे.